देवगड युथ फोरमचे अध्यक्ष आणि देवगडमधील युवा विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट सिद्धेश अविनाश माणगावकर यांनी आज आमदार niteshrane यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. यावेळी माजी आमदार अजित गोगटे उपस्थित होते. विशेष म्हणजे ॲडव्होकेट माणगावकर यांच्यासोबत देवगडमधील शेकडो युवकांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सिद्धेश माणगावकर हे युवा विधितज्ञ असून सहकारामध्ये कार्यरत आहेत. ते देवगड नागरी पतसंस्थांमध्ये संचालक, वेळगिरी शेती सोसायटी अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. तसेच अग्रगण्य युथ फोरम देवगडचे अध्यक्ष आहेत. ॲडव्होकेट सिद्धेश माणगावकर यांच्यासमोर ॲडव्होकेट श्रुती सिद्धेश माणगावकर, माजी सचिव युथ फोरम देवगडचे परिमल नलावडे, देवगडमधील युवा व्यावसायिक सागर गावकर, युथ फोरमचे सदस्य सौरभ मोंडकर, योगेश कोळंबकर, पावनादेवी देवस्थान कमिटी पाटगावचे अध्यक्ष विजय गुरव, माजी सरपंच श्रद्धा गुरव, पावनादेवी देवस्थान कमिटी पाटगावचे विश्वस्त दत्ताराम गुरव, देवस्थान कमिटीचे विश्वस्त दत्ताराम गुरव, वेळगिरी शेती विकास संस्थेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक प्रदीप गुरव, पाटगावचे उपसरपंच संदीप गुरव, गावठणवाडी पाटगावचे अध्यक्ष विकास गुरव, गावठणवाडी पाटगावचे सचिव मंगेश गुरव, तसेच विकास तेली आणि विनय पराडकर यांचा समावेश आहे. यासोबतच देवगडमधील आकाश जगताप, श्रावण माळी, विराज राजम, दीपक जानकर, शुभम महाजन, पियुष लाड, आशुतोष होनमाने, प्रसन्नजित बागवे, जयराज राजम, गोविंद शिंदे, कृष्णा कुंभार, मंथन शिरसाट, सागर कुंभार, घनश्याम मिस्त्री, चैतन्य पांचा, प्रणव खिचाडे, प्रथमेश पराडकर, यश मुंडगेकर, अभिषेक वडार, गौरव मांडवकर, गौरव कांदळगावकर आणि शशांक बिर्जे यांच्यासह शेकडो युवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे.